मैत्रिणींनो, आज आपण दुपारच्या जेवणातील मिसळीची भाकरी आणि टोमॅटोचा ठेचा पाहणार आहोत. मिसळीच्या भाकरीच्या पिठासाठी 1 किलो ज्वारी, अर्धा किलो उडीद, अर्धा किलो बाजरी, 1 पाव नाचणी आणि 1 पाव गहू असे मिश्रण मी घेतले आहे. टोमॅटोचा ठेचा बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 3-4 मोठे टोमॅटो, 5 ते 6 हिरवी मिरची, 10 ते 12 लसूण पाकळी, कढीपत्ता, कोथिंबीर, जिरे आणि चवीपुरते मीठ. टोमॅटोचे मोठे काप करून घेऊया. टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर कट करून सोबतच लसूण, जिरे, कढीपत्ता सर्व साहित्य एकत्र जाडसर बारीक करून घेऊया. तडक्यासाठी मंद आचेवर कढईमध्ये एक पळी तेल घालूया. तेल तापल्यानंतर मोहरी घालू. मोहरी तडतडल्यानंतर कढीपत्ता, त्यानंतर जिरे, सोबतच हिंग घालू चिमूटभर. मिक्सरमधून फिरवलेले टोमॅटोचे मिश्रण तेलामध्ये छान फ्राय करून घेऊ. टोमॅटोला सुटलेले पाणी सुकेपर्यंत फिरवत राहावे, जेणेकरून बनवलेला ठेचा 3 ते 4 दिवस टिकतो.
चिमूटभर हळद व चवीनुसार मीठ घालू. अशा प्रकारे टोमॅटोचा ठेचा तयार आहे. भाकरीसोबत अतिशय चविष्ट लागतो. मिसळीची भाकरी बनवण्यासाठी येथे मी एक मोठी वाटी मिसळीचे पीठ घेतले आहे. त्यामध्ये 1 टेबलस्पून तेल आणि चिमूटभर मीठ घातले आहे. हे पीठ मी गरम पाण्याने भिजवले आहे. येथे गरम किंवा थंडही पाणी वापरता येते. अतिशय घट्टही नाही आणि पातळही नाही, साधारणसा पिठाचा गोळा बनवावा. पिठाचा छोटा गोळा घेऊन भाकरी थापावी किंवा लाटावी. उडीद असल्यामुळे भाकरीचा रंग काळसर येतो. लाटलेली भाकरी फुलक्याप्रमाणे भाजून घ्यावी. पचायला हलकी अशी ही मिसळीची भाकरी अतिशय पौष्टिक, टोमॅटोचा ठेचा आणि जवसाच्या चटणीसोबत अतिशय चविष्ट लागते.